प्राध्यापक Dr.Mahendra Patil, SPDM महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण विद्यापीठ व्यवस्थापन परिषद किंवा ज्याला मॅनेजमेंट काउन्सिल असं म्हणतात, या मॅनेजमेंट काउन्सिलची रचना आणि कार्य याची चर्चा करणार आहोत. कारण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये विद्यापीठाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, पण विद्यापीठाचे जे स्टेक होल्डर आहेत, विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील किंवा समाजातले वेगवेगळे घटक असतील, यांना नेमकं विद्यापीठाचं कामकाज कसं चालतं किंवा विद्यापीठाचं कामकाज करण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या संस्था असतात याबद्दल माहिती नसल्याकारणाने ही माहिती करून देण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे. याआधी मी विद्यापीठाची अधिसभा किंवा सिनेट जी आहे, या सिनेटची रचना कशी असते, सिनेटची कार्य कोणकोणती असतात याचा व्हिडिओ तयार केलेला होता. या व्हिडिओचे लिंक मी I button जे आहे ते आय बटनमध्ये देणार आहे. आता विद्यापीठ व्यवस्थापन परिषद जी आहे, महाराष्ट्रामध्ये सध्याची जी विद्यापीठ व्यवस्थापन परिषद आहे, ही विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेची निर्मिती महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016 या कायद्यानुसार ही आज विद्यापीठाची जी व्यवस्थापन परिषद जी आहे ती व्यवस्थापन परिषद निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016च्या कलम 30 मध्ये व्यवस्थापन परिषदेच्या रचना कार्याविषयी तरतूद जी आहे ती तरतूद केलेली आहे. व्यवस्थापन परिषद ही विद्यापीठाची मुख्य कार्यकारिणी किंवा धोरण आखणी करणारं प्राधिकरण जे आहे ते प्राधिकरण मानलं जातं. म्हणजे ज्या पद्धतीने मंत्रिमंडळाला महत्त्व आहे त्याच पद्धतीने विद्यापीठाच्या व्यवस्थापनामध्ये व्यवस्थापन परिषदेला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण विद्यापीठाची व्यवस्थापन परिषद जी आहे या व्यवस्थापन परिषदेच्या माध्यमातून विद्यापीठाचे जे महत्त्वपूर्ण निर्णय असतील किंवा धोरण आखणी जी आहे ती धोरण आखणी केली जाते. विद्यापीठाचं कामकाज चालवण्यासाठी आवश्यक असे अधिकार महाराष्ट्र विद्यापीठ कायदा 2016 यांनी व्यवस्थापन परिषदेला बहाल केलेले आहेत. व्यवस्थापन परिषदेच्या वर्षातून कमीत कमी 4 बैठका ज्या आहेत त्या 4 बैठका होणे आवश्यक आहे.
4 बैठका कमीत कमी झाल्या पाहिजे, जास्तीत जास्त किती झाल्या पाहिजे याचं कोणतंही बंधन नाही. आता महाराष्ट्र विद्यापीठ कायदा 2016 जो आहे हा महाराष्ट्र विद्यापीठ कायदा 2016 नुसार विद्यापीठ व्यवस्थापन परिषद जी आहे तिची रचना कशी आहे, तिच्या रचनेमध्ये कोणकोणत्या व्यक्तींना सदस्यत्व बहाल केलेलं आहे. तर सर्वात पहिला मुद्दा असा आहे की व्यवस्थापन परिषद जी आहे ते व्यवस्थापन परिषदेचे अध्यक्ष विद्यापीठाचे कुलगुरू हे व्यवस्थापन परिषदेचे अध्यक्ष असतात. त्यानंतर शिक्षण, उद्योग, कृषी, वाणिज्य, बँक, वित्त, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर संलग्न क्षेत्रामधला एक नामांकित व्यक्ती जो आहे या नामांकित व्यक्तीची व्यवस्थापन परिषदेमध्ये कुलपती जे असतात म्हणजे राज्यपाल जे असतात त्या राज्यपालाकडून नामनिर्देशित केलं जातं. तसंच विद्यापीठामध्ये जे अधिष्ठाता असतात, साधारणतः विद्यापीठ कायदा 2016 नुसार प्रत्येक विद्यापीठामध्ये कमीत कमी 4 अधिष्ठाता असतात. तर या अधिष्ठातांपैकी 2 अधिष्ठातांना कुलगुरू 2.5 वर्षाच्या मुदतीसाठी जे आहे ते 2.5 वर्षाच्या मुदतीसाठी नामनिर्देशित केले जातात. म्हणजे 2 अधिष्ठाता, 4 पैकी 2 अधिष्ठाता कुलगुरूकडून नियुक्त केले जातात, नामनिर्देशित केले जातात. तसंच विद्यापीठाचे विभाग असतील, परिसंस्थांचे प्रमुख असतील किंवा संचालक असतील यांच्यामधून आळीपाळीने एका वर्षासाठी कुलगुरूकडून एका प्रमुखाची किंवा संचालकाची किंवा विभाग प्रमुखाची नेमणूक जी आहे ती नेमणूक केली जात असते. यानंतर विद्यापीठाच्या जी व्यवस्थापन परिषद आहे या व्यवस्थापन परिषदेमध्ये काही निर्वाचित प्रतिनिधी असतात. त्याच्यामध्ये अध्यापक आणि विद्यापीठ अध्यापक, सिनेटमध्ये ज्या पद्धतीने अध्यापकांना 10 जागा आहेत आणि विद्यापीठ अध्यापकांना 3 जागा आहेत, तर या अध्यापक आणि विद्यापीठ अध्यापक यांच्यामधून जे निर्वाचित झालेले सदस्य असतील त्यांच्यामधून 2 अध्यापक जे आहेत ते 2 अध्यापकांना व्यवस्थापन परिषदेमध्ये निवडून दिलं जातं. या 2 पैकी एक व्यक्ती अनुसूचित जाती जमाती, भटका जमाती किंवा मागास प्रवर्गातील असेल, ते आरक्षण जे आहे ते आळीपाळीने काढलं जातं. म्हणजे मागास वर्गातला एक प्रतिनिधी असतो आणि दुसरा प्रतिनिधी हा खुला प्रवर्गातला असतो. म्हणजे जे निवडलेले अध्यापक असतील त्यांना 2 प्रतिनिधी दिले जातात, एक खुल्या प्रवर्गातील, दुसरा मागास प्रवर्गातील. तसंच सिनेटमध्ये किंवा अधिसभेमध्ये व्यवस्थापन प्रतिनिधी जे निवडून आलेले असतील, या व्यवस्थापन प्रतिनिधींमधून अधिसभेने निवडून दिलेल्या सदस्यांपैकी 2 प्रतिनिधी जे आहेत ते 2 प्रतिनिधींना व्यवस्थापन परिषदेमध्ये स्थान दिलं जातं. त्याच्यापैकी एक मागासवर्गीय असतो, म्हणजे ज्या प्रवर्गाची चिठ्ठी निघाली असेल किंवा ज्या प्रवर्गासाठी ती जागा निघाली असेल त्या प्रवर्गातला आणि दुसरा खुला प्रवर्गातला असतो. तसंच नोंदणीकृत पदवीधर जे अधिसभेमध्ये 10 नोंदणीकृत पदवीधर निवडून आलेले असतात त्यांच्यामधून 2 सदस्य व्यवस्थापन परिषदेमध्ये घेतले जातात. त्याच्यात एक मागास वर्गातला आणि एक खुला प्रवर्गातला असतो, त्याचं आरक्षण देखील निश्चित केलेलं असतं. तसंच विद्या परिषदेमधून देखील 2 सदस्य घेतले जातात. त्याच्यापैकी 2 सदस्यांमध्ये एक सदस्य जो विद्या परिषदेचा निर्वाचित सदस्य असतील 3, या तीनामधला एकाला घेतलं जातं आणि दुसरे जे सदस्य आहे ते दुसरी सदस्य म्हणजे महिला जी आहे त्या महिलांना घेतलं जातं. याशिवाय कुलगुरू कुलपतीशी विचारविनिमय करून राष्ट्रीय कीर्तीच्या ज्या संशोधन संस्था आहेत किंवा परिसंस्था आहेत याच्यामधला एखादा नामांकित व्यक्ती जो आहे या नामांकित व्यक्तीला देखील कुलपतीशी चर्चा करून कुलगुरूला त्या ठिकाणी व्यवस्थापन परिषदेमध्ये नामनिर्देशित करता येतं. तसंच सचिव उच्च शिक्षण हे देखील व्यवस्थापन परिषदेचे सदस्य असू शकतात किंवा त्यांनी नामनिर्देशित केलेला उपसचिव किंवा सहसंचालक दर्जाचा व्यक्ती देखील व्यवस्थापन परिषदेचा सदस्य असतो. तसंच संचालक तंत्र शिक्षण व त्यांनी नामनिर्देशित केलेला सहसंचालक दर्जाचा व्यक्ती जो आहे तो सहसंचालक दर्जाचा व्यक्ती देखील व्यवस्थापन परिषदेचा सदस्य असतो. याशिवाय कुलसचिव, विद्यापीठाचे जे कुलसचिव असतात हे कुलसचिव देखील व्यवस्थापन परिषदेचे सचिव म्हणून त्यांना काम करावं लागतं. याशिवाय विद्यापीठातले वित्त आणि लेखा अधिकारी, संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ हे व्यवस्थापन परिषदेचे निमंत्रित सदस्य असतात. त्यांच्या विषयाशी संबंधित जेव्हा चर्चा असते तेव्हा त्यांना निमंत्रित केलं जातं, मात्र त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. याशिवाय विद्यापीठ विद्यार्थी परिषदेचा जो अध्यक्ष आहे तो विद्यापीठ विद्यार्थी परिषदेचा अध्यक्ष देखील त्या ठिकाणी निमंत्रित सदस्य असतो आणि त्यांचं ज्यावेळी त्यांच्या विषयाच्या संदर्भात चर्चा सुरू असेल तेव्हा त्यांना व्यवस्थापन परिषदेमध्ये उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केलं जातं. तर या पद्धतीने विद्यापीठ कायदा 2016 नुसार विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेमध्ये समाजातल्या वेगवेगळ्या वर्गांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न हा केलेला दिसून येतो. आता विद्यापीठाची जी व्यवस्थापन परिषद आहे या व्यवस्थापन परिषदेचे अधिकार कार्य काय आहेत? तर विद्यापीठ कायदा 2016 नुसार विद्यापीठाची जी व्यवस्थापन परिषद आहे या व्यवस्थापन परिषदेला काही महत्त्वपूर्ण अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला अधिकार आहे राष्ट्रीय आणि जागतिक पातळीवर विद्याविषयक, संशोधनविषयक, विकासविषयक जे कार्यक्रम सुरू असतील तर एक किंवा काही नियम तयार झालेले असतील, या कार्यक्रमाबाबत नियमनाबाबत ज्या सुधारणा झालेल्या असतील यांचा आढावा घेऊन त्या सुधारणा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये कशा अंतर्भाव करून घेता येतील या दृष्टिकोनातून विचारविनिमय करणं हे व्यवस्थापन परिषदेचं काम आहे. कारण व्यवस्थापन परिषद ही विद्यापीठाची धोरण आखणी करणारी, निर्णय घेणारी सर्वात महत्त्वाचं प्राधिकरण मानलं जातं. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे प्रयोग किंवा कार्यक्रम सुरू असतील तर यांचा अभ्यास करायचा, त्यांच्यामध्ये ज्या बदल झालेले असतील त्यांचा आढावा घेऊन आपल्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात कशा पद्धतीने लागू करता येतील या दृष्टिकोनातून विचारविनिमय करणं. तसंच विद्यापीठाच्या क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे आयोग नेमले जातात किंवा ज्या वेगवेगळ्या आयोगांकडून, समित्यांकडून शिफारशी केल्या जातात त्या शिफारशींचा, सुधारणांचा अभ्यास करून त्या संदर्भात विद्यापीठात कशी कार्यप्रणाली किंवा कार्यतंत्र ठरवता येईल हा देखील अधिकार व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय महाविद्यालय किंवा परिसंस्था ज्या आहेत, विद्यापीठाशी संलग्न असलेल्या परिसंस्था असतील, महाविद्यालय असतील, यांच्यामध्ये काही विशेष स्वरूपाचे अभ्यासक्रम असतील, पाठ्यक्रम सुरू करण्याबद्दलचं तरतुदी करणं, तसंच अध्यापन संशोधनासाठी आवश्यक साधनसामुग्री निर्माण करण्यासाठी तरतूद करणं, जसं ग्रंथालय असेल, सामायिक प्रयोगशाळा असेल, अशी जी संसाधनं किंवा सामुग्री असतील ती निर्माण करण्यासाठी तरतूद करणं. तसंच विद्या परिषदेच्या शिफारशीनुसार विभाग असतील, महाविद्यालय असतील, संशोधन परिसंस्था असतील, हे स्थापन करण्याचा अधिकार जो आहे तो स्थापन करण्याचा अधिकार हा व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या वित्त आणि लेखा समितीच्या शिफारशीनुसार कर्ज घेणे किंवा देणे किंवा विद्यापीठाची जी निधी आहे ही निधी गुंतवणे किंवा विद्यापीठाची जी निधी आहे या निधीच्या वापराबाबत योग्य ते धोरण आखणं, तसंच विद्यापीठाचं कामकाज चालवण्यासाठी आवश्यक असलेली साधनं असतील, संसाधनं असतील किंवा इतर साधनसामुग्री असतील यांची तरतूद करणं. याशिवाय सन्मानजनक पदव्या असतील किंवा विद्याविषयक काही विशेष पदव्या ज्या आहेत या पदव्या प्रदान करण्याची शिफारस करण्याचा अधिकार, म्हणजे अधिसभेला शिफारस करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार देखील व्यवस्थापन परिषदेला दिलेला दिसून येतो. याशिवाय विद्या परिषदेच्या शिफारशीनुसार पदव्या, पदविका किंवा प्रमाणपत्रे सुरू करणं किंवा दीक्षांत समारंभ दरवर्षी विद्यापीठाचा पदवीसाठी जो दीक्षांत समारंभ या ठिकाणी आयोजित केला जातो, पदवी प्रदान करण्यासंदर्भात जो दीक्षांत समारंभ आयोजित केला जातो, या दीक्षांत समारंभाची व्यवस्था जी आहे ती व्यवस्था करणं, तसंच अधिष्ठाता मंडळ जे आहे या अधिष्ठाता मंडळाने केलेल्या विद्याविषयक शिफारसी ज्या आहेत त्या विद्याविषयक शिफारसी ज्या आहेत त्या विद्याविषयक शिफारसीचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारच्या अध्ययनांमध्ये अध्ययनासंदर्भात नियम तयार करण्याचा अधिकार जो आहे तो नियम तयार करण्याचा अधिकार हा व्यवस्थापन परिषदेला आहे. त्याशिवाय अधिष्ठाता मंडळ जे असतं विद्यापीठाचं, या मंडळाने तयार केल्याप्रमाणे उच्च शिक्षण महाविद्यालय असतील किंवा परिसंस्था असतील तर यांचं सर्वसमावेशक स्वरूपाची वार्षिक योजना तयार करण्याची जी शिफारस आहे ती शिफारस विद्यापरिषदेकडे करणं, तसंच कुलसचिव किंवा विद्यापीठाचे इतर जे पदाधिकारी असतील यांच्याकडून आलेले अहवाल स्वीकारणं, त्याच्यावर विचारविनिमय करणं, तसंच विद्यापरिषदेकडून प्राप्त झालेल्या कार्यक्रमांना मान्यता देणं, तसंच विद्यापरिषदेच्या शिफारशीनुसार विद्यापीठ निधीमधून कर्मचारी वर्गाची पदं जी आहेत ती पदं निर्माण करण्याचा अधिकार देखील व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय प्राश्निक असतील किंवा परीक्षाविषयक काम करणारे जे कर्मचारी असतील किंवा अभ्यागत असतील, विद्यापीठामध्ये येणारे वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यागत आहेत, वेगवेगळ्या कामासाठी येतात, मग ते PhDचे वायवा घेण्यासाठी किंवा इतर कामासाठी येतात, या अभ्यागतांचं मानधन असेल, शुल्क असेल, प्रवास भत्ते आहेत इत्यादी बाबत नियमन करण्याचा अधिकार जो आहे तो नियमन करण्याचा अधिकार या ठिकाणी व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय संलग्नित महाविद्यालयाच्या व्यवस्थापनामध्ये काही विवाद निर्माण झालेला असेल तर या विवादाचा वैधानिक निर्णय येईपर्यंत महाविद्यालयाचं व्यवस्थापन चालवण्याकरता प्रशासकीय मंडळ जे आहे ते प्रशासकीय मंडळ नियुक्त करण्याची कुलगुरूमार्फत राज्य शासनाला शिफारस करण्याचा अधिकार देखील व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय माजी विद्यार्थी असतील, उद्योग समूह असतील किंवा इतर हितसंबंधी व्यक्तींकडून वित्तीय सहाय्य स्वीकारण्याबाबत कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार जो आहे तो कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम 1987 व 88 नुसार विहित फी जी विद्यापीठाकडून फी लावली जाते या फीच्या उल्लंघनाबाबतची जी प्रकरणं असतील ती उल्लंघनाबाबतची प्रकरणं हाताळण्याचा अधिकार देखील व्यवस्थापन परिषदेला आहे. याशिवाय विविध प्रकारच्या शिष्यवृत्ती असतील, प्रदर्शने असतील, पारितोषिकं असतील, पदके असतील, बक्षिसे सुरू करण्याबाबतचे नियम तयार करण्याचा अधिकार देखील व्यवस्थापन परिषदेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यापीठाची व्यवस्थापन जी परिषद आहे या व्यवस्थापन परिषदेला अत्यंत व्यापक अधिकार जे आहेत ते अत्यंत व्यापक अधिकार हे बहाल केलेले दिसून येतात. या अधिकारावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की विद्यापीठामध्ये सर्वात महत्त्वाचं प्राधिकरण जर कोणतं असेल तर ते व्यवस्थापन परिषद आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थापन परिषदेची रचना आणि कार्य, अधिकार कार्य काय आहेत यांची चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं.